हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. पुन्हा आपण आलो एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये लिक्सन नावाची एक अँटीबायोटिक पावडर आहे. तर ती मी माझ्या जी लहान पिल्लं आहेत त्यांना 8 दिवसातून एकदा पाजतो, जेणेकरून त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढली पाहिजे आणि त्यांना कुठलाही आजार होऊ नये, त्यासाठी मी त्यांना 8 दिवसातून एकदाही पाजत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर कुक्कुटपालन करत आहात तर मी पण तुम्हाला सजेशन देतो की जी आपले लहान पिल्लं असतात त्यांच्यावरतीच आपला कुक्कुटपालनचा व्यवसाय मोठा होतो. तर त्यांची जर काळजी घेतली नाही तर आपल्या कोंबड्या वाढू शकणार नाहीत. तर मित्रांनो, आपला जो पाया असतो तोच भक्कम करायचा असतो. तर त्यामुळे मी माझ्या फार्ममध्ये मी लहान पिल्लाची अगदी काळजी घेतो. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, तर पाहू शकता बाहेर पाऊस पडत आहे. हा बघा, खूप पाऊस पडत आहे मित्रांनो बाहेर. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे कोंबड्यांना खूप सारे आजार होतात आणि त्यात लहान पिल्लांना तर भरपूर सारे आजार होतात. तर त्यासाठी मी ही लिक्सिन पावडर आता पाण्यात मिसळत आहे. आणि आपला ऑस्टावेट कॅल्शियम तो सुद्धा ह्यात जास्त प्रमाणात, थोड्या प्रमाणात टाकायचा मित्रांनो. हे पूर्णपणे मिसळून आता मी माझ्या पिल्लांना पाजणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आतमध्ये कोंबडी टाकलेली आहे, तिच्यासोबत बारकी बारकी पिल्लं आहेत आपली. तर त्यांना मी हा पाणी पाजत आहे आणि हे प्यायल्याने त्यांची जे जे त्यांना जो आजार आला असेल तो सुद्धा दूर होईल आणि जो पुढचा आजार येईल त्याच्या विरुद्ध त्यांना लढता येईल. तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.